होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. लाकूड तोड्या रडायला लागला, गडा गडा रडायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, गडा रडायला लागला. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एकदा पाण्यात देवीवर आली, एकदा पाण्यात देवीवर आली.
सोन्याची.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली. ही घे लाकूड तोड्या तुझी कुऱ्हाड. नाही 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 माझी कुऱ्हाड. लाकूड तोड्या रडायला लागला, गडा गडा रडायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, गडा गडा रडायला लागला. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एकदा पाण्यात देवीवर आली, एकदा पाण्यात देवीवर आली. चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. ही घे लाकूड तोड्या तुझी कुऱ्हाड. नाही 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 माझी कुऱ्हाड. लाकूड तोड्या रडायला लागला, गडा गडा रडायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, गडा गडा रडायला लागला. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एकदा पाण्यातून देवीवर आली, लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली. ही घे लाकूड तोड्या तुझी कुऱ्हाड. हो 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 माझी कुऱ्हाड. लाकूड तोड्या हसायला लागला, दना नाचायला लागला. लाकूड तोड्या हसायला लागला, दना दना नाचायला लागला.